व्यवहार रजिस्टर केला 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटी भरून, तो असं सांगितलं गेलं की हा 500 रुपयाचा व्यवहार LOI मुळे त्यांना दिला गेला. म्हणून मी ऍप्लिकेशन टाकून ईमेल लिहिलं, RTI लिहिले आणि जो डेटा काढलाय महाराष्ट्राला खरं तर हादरवून टाकणार आहे की फ्रॉड वर फ्रॉड वर फ्रॉड हे amedia कंपनीनी कसं केलं याचा खुलासा मी आत्ता काही मिनिटात करणार आहे. हे आहे ऍप्लिकेशन फॉर LOI जे amedia कंपनीने केलं ते आता मी तुम्हाला त्याचे डिटेल सुद्धा माझ्या ब्रॉडकास्ट जो ग्रुप आहे मीडियाचा त्याच्यावर टाकणार आहे. याच्यात amedia कंपनी काय म्हणते LOI मागताना की आम्हाला एक डेटा सेंटर सुरू करायचंय, डेटा सेंटर सुरू करायचंय, जमीन विकत घ्यायची नाही. म्हणजे जमीन विकत घेऊन आम्ही करतोय, स्टॅम्प ड्युटीचा आम्हाला वेवर द्या ही मागणीच मुळात नाहीये. मागणी अशी आहे की आम्हाला एक डेटा सेंटर करायचंय, त्यासाठी आम्हाला लागणारा LOI द्या. आणि त्याच्यात कुठली कुठली डॉक्युमेंट्स त्यांनी जोडली आहेत. पहिलं कंपनीचं इन्कॉर्पोरेशन सर्टिफिकेट, दुसरं property card, registered lease deed. आता हे मी मुद्दाम वाचून दाखवतीये, लीज डीड त्यांनी सबमिट केलंय, ऍक्टिव्हिटी रिलेटेड सर्टिफिकेशन, ॲफिडेव्हिट, अमुक तमुक तमुक आणि कॉपी ऑफ MOA. आता जर याच्या मी तुम्हाला जी कॉपी दिली आहे त्याच्या तुम्ही पान नंबर 5 वर जा, त्या पान नंबर 5 वर एक ॲफिडेव्हिट आहे. ॲफिडेव्हिट ऑन ओथ म्हणजे मी शपथ घेऊन सांगतो की आम्ही हे डेटा सेंटर सुरू करतोय, या डेटा सेंटरमध्ये आम्ही डेटा मायनिंग करणार आहे, त्याच्यात आमची जी इन्व्हॉल्वमेंट आहे ते मी पूर्ण तुम्हाला वाचून मुद्दाम दाखवते. To provide IT services, to implement cyber security measures, to offer redundant infrastructure, tier 3 or tier 4 facilities, लँडला dash, बिल्डिंगला डॅश आणि एकूण आमची इन्व्हेस्टमेंट ही 98 लाखाची होणार आहे. फक्त 98 लाखाची इन्व्हेस्टमेंट आम्ही करणार आहे आणि त्याच्यात आम्ही डेटा सेंटर उभारणार आहे, त्याच्यासाठी LOI द्या अशी मागणी amedia तर्फे केली गेली आहे. म्हणजे LOI मागून स्टॅम्प ड्युटी वेवर घेऊन ती जमीन घेतली गेली आहे हे म्हणणं साफ खोटच नाही, हा एक आणि मोठा फ्रॉड आहे. आणि मोठा म्हणजे हा खरं प्रत्येक गोष्टीत त्यांनी फ्रॉड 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 केलाय, दुसरं तिसरं काही नाही. एवढंच नाही, यांनी पान नंबर 7 वर टर्म शीट लावली आहे, एक टर्म शीट. हे कोणी दिली आहे टर्म शीट? शीतल तेजवानी आणि amedia LLP मध्ये झालेलं टर्म शीट आहे की ही जमीन जी आहे ती शीतल तेजवानीच्या नावावर 40 एकर जमीन आहे आणि ती त्यांनी आम्हाला लीजवर 5 वर्षासाठी दिली आहे आणि इथे आम्ही डाटा सेंटर उघडणार आहे असं म्हणून LOI घेतलं. LOI हे दाखवून स्टॅम्प ड्युटी जी प्रचंड प्रमाणात लागणार होती ती 500 रुपयात केली गेली ते LOI दाखवून. तर हे LOI कशासाठी होतं? याच्यापेक्षा मोठे फ्रॉड्स होऊ शकतात का? एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक यांचे सगळी झूट हे सगळं बाहेर येतंय. पहिलं त्यांनी जे म्हटलं ते खोटं. त्यांनी जे रजिस्ट्रेशनचं जे अधिकार parthpawar यांनी दिग्विजयांना दिले की रेझोल्युशन पास केलं की तुम्ही LOI ची मागणी करा, हे ते LOI चे डॉक्युमेंट सरळ सरळ दाखवत आहेत की जमिनीच्या स्टॅम्प ड्युटीसाठी हे वेव्हर मागितलंच गेलं नव्हतं, हे जमिनीसाठी व्यवहारच नव्हता, हा फक्त डेटा सेंटर उभा करतोय, त्याच्यासाठी आम्ही 98 लाखाची मशिनरी तिथे घालतोय आणि याला IT सेंटरचं तुम्ही LOI देण्यात यावं अशी ती मागणी होती. आणि हे सगळं जे त्याच्या पुढे घडलं, 24 तारखेला त्यांना ते दिलं गेलं, त्याच्या पुढे त्यांनी ते 500 रुपये भरून रजिस्टर केलं. इतकंच नाही, जे मी म्हटलं की त्याच्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा त्यांनी ताबा घेण्याचा व्यवहार केला. तिथे जाऊन ताबा मागण्याची जी प्रक्रिया होती ती याच वकिलांनी, म्हणजे तृप्ता नावाच्या ज्या वकील आहेत त्यांचं नाव मी तुम्हाला वाचून दाखवते, कारण त्यांनी पुन्हा ईमेल लिहून, तृप्ता ठाकूर यांनी ईमेल लिहून या LOI वरची परमिशन मागितली. तर हे सगळं जे आहे प्रचंड मोठं फ्रॉड आहे आणि महत्वाचा होता जो मागच्या माझ्या पत्रकार परिषदेत थोडासा इग्नोर झाला. कलेक्टरांना 16 तारखेला, 16 जूनला केंद्रीय प्रशासनाकडनं कळवलं जातं की अर्जंट इंटरव्हेन्शन करा, सरकारने आम्हाला दिलेली जमिनीवर कोणी ताबा घ्यायला येतंय हे त्यांना कळवलं गेलं होतं. जून महिन्यापासनं कलेक्टर जे आपल्या जमिनीचे कस्टोडियन आहेत, सरकारच्या जमिनीचे कस्टोडियन आहेत, ते काहीही कारवाई करत नाहीत. माझा त्यांना दुसरा प्रश्न की त्यांनी ही माहिती तिथल्या पालकमंत्री अजित पवारांना दिली होती की नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे की अजित पवारांना याची माहिती होती की नाही. एवढंच नाही तर कलेक्टरांना तहसीलदारांनी सुद्धा पत्र लिहून कळवलं होतं 14 जुलैला की ह्याची विक्री झालेली आहे. आता विक्री झालेली आहे 40 एकर सरकारी जमिनीची, ज्याचं व्हॅल्युएशन 1800 कोटी आहे आणि कलेक्टरांनी जूनपासनं नोव्हेंबरपर्यंत पालकमंत्री ajitpawar यांना सांगितलं नाही, असं होऊ शकेल का? हे आता प्रचंड गंभीर झालंय. फडणवीसांना माझी विनंती आहे, 24 तासाच्या आत तुम्ही त्यांचा राजीनामा उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री म्हणून घ्या. आणि दुसरी मागणी आहे की तात्काळ तुम्ही केलेली SIT बरखास्त करून, कारण त्यात 6 पैकी 5 लोक पुण्याचे अधिकारी आहेत, हे बिलकुल चालणार नाही. याच्यात सिरियस SIT करणं गरजेचं आहे. पहिले म्हणजे ही SITत खरगे असले ठीक आहेत, त्यांच्या बरोबर एक रिटायर्ड जज, एक IPS अधिकारी आणि एक रेव्हेन्यू मधले <coughs> तज्ज्ञ अशांची ती SIT झाली पाहिजे. आणि ह्या SIT कडनं ताबडतोब म्हणजे 10 दिवसाच्या आत हा आला पाहिजे. आणि हे जी पुन्हा पुन्हा वाढवून वाढवून त्यांना जे फॅसिलिटी दिली जाते स्टॅम्प ड्युटी भरण्याची, जर तुम्ही आम्ही असतो, जनतेने हे जाणून घेणं गरजेचं आहे की तुम्ही किंवा आम्ही, आपण जर सगळ्यांनी अशी 300 कोटीची जमीन सरकारची फ्रॉड घेतली <clears throat> आणि त्याच्यात आम्हाला स्टॅम्प ड्युटी भरायला मुभा द्या, वेळ द्या, तर ती मुदतवाढ आपल्याला कधी दिली जाईल का, हा पहिला प्रश्न. आणि आता ना <clears throat> पक्ष कार्यकर्ते हे सगळं तुम्ही बाजूला ठेवून आता महाराष्ट्राला पुन्हा वळणावर आणणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सगळ्या पक्षांच्या सगळ्या लोकांना विनंती आहे की तुम्ही आता पहिलं महाराष्ट्राची जी संस्कृती होती त्याला पुन्हा नीट करा, महाराष्ट्राचे जे राजकारण होतं त्यांना पुन्हा नीट करा. आणि हे सगळे पक्ष भाऊ भाई अमुक तमुक ताई सगळ्यांना बाजूला ठेवून आता पहिलं महाराष्ट्राला वळणीवर आणा, याची अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि त्यासाठी जर आता 24 तासात त्यांचा राजीनामा झाला नाही तर मी उद्या अमित शहांची भेट घेणार आहे, कारण ajitpawar सुद्धा अमित शहा यांना भेटायला गेले होते आणि त्यांची बाजू त्यांनी सांगितली, तर खरी बाजू काय याचे सगळे पेपर घेऊन मी अमित शहांना त्यांच्या ऑफिसमध्ये आता ईमेल देखील पाठवलाय, त्यांची वेळ मागितली आहे. उद्या दिल्लीला जाऊन मी त्यांची भेट जर त्यांनी दिली, नाही दिली तर त्यांच्या ऑफिसच्या बाहेर जाऊन बसणार आहे जोपर्यंत भेट मिळत नाही तोपर्यंत.
ताई, सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही जे म्हणताय की स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आलेली आहे, तर ज्या पद्धतीने डेटा प्रोग्रेसिंग आणि डेटा मायनिंग सेंटरसाठी त्यांनी ॲफिडेव्हिट केलं किंवा त्यासाठीची परवानगी मागितली, तर या कामासाठी स्टॅम्प ड्युटी माफ करण्याची तरतूदच नाहीये, त्या दृष्टीने त्यांनी ती
ITESचा जो GR आहे त्याच्यात खरं तर तसंच आहे, जमीन घेण्यासाठी वगैरे हे सगळं होत नसतं. जर एक बिल्डिंग आहे, त्याच्यातले वरचे 2 माळे समजा एक IT park काढायचे असतील तर तिथे विकत घेणाऱ्या युनिटसाठी ही मुभा दिली जाते, त्यांना स्टॅम्प ड्युटी वेवर मिळतो. पण आत्ताच्या घटकेला आपण बघतोय अमेडियाने जो अर्ज केला होता तो जमीन विकत घेण्यासाठी नव्हताच. तो अर्ज जो होता तो फक्त IT data centre काढण्यासाठी होता आणि त्याच्यात त्यांनी इन्व्हेस्टमेंट 98 लाख दाखवली होती. तर याच्यात त्यांना कुठलीही मुभा, म्हणजे हा जो LOI आहे तो या जमिनीच्या खरेदीसाठी नव्हता. हे फ्रॉड आहे जे अमेडियाने केलेलं आहे, ज्याच्यातले 99% पार्टनर parthpawar आहेत आणि तात्काळ त्यांच्यावर FIR झाला पाहिजे. एवढंच नाही तर FIR करून हे सगळे, म्हणजे मला आत्ताच्या घटकेला अजित पवारांचा राजीनामा पाहिजे, कारण सगळं हे जोपर्यंत हे पदावर आहेत याची कुठचीही चौकशी होणार नाही. आणि जसं एक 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 फ्रॉड बंद होतात तसंच हे फ्रॉड बंद करण्याचा प्रयत्न होईल. मला तो मान्य नाही, मी लढत राहणार आहे जोपर्यंत ajitpawar राजीनामा देत नाही, याची नीट चौकशी होत नाही आणि सोक्षमोक्ष होत नाही तोपर्यंत मी लढणार आहे. धन्यवाद. हे बघा, सगळ्यांनी बघा.
घोटाळ्यासंदर्भात anjalidamania माध्यमांशी बोलत होत्या आणि यावेळेला 24 तासात अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या संदर्भातले जे काही तपशील त्यांच्या अभ्यासांती त्यांच्या समोर आले ते त्यांनी या सगळ्या पत्रकार परिषदेदरम्यान मांडलेले आहेत. amedia कंपनी जी parthpawar यांची आहे त्यांनी सुद्धा अनेक घोटाळे केलेले आहेत कंपनीनं असं म्हटलेलं आहे anjalidamania यांनी. आणि फडणवीसांनी अजित पवारांचा राजीनामा या पार्श्वभूमीवर घ्यावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. ajitpawar यांचा 24 तासात राजीनामा घेतला पाहिजे असं दमानिया यांचं म्हणणं आहे.
फडणवीसांच्या तिथे जाऊन भेट मागण्याची गरज नाहीये. फडणवीसांचं जे ऑफिस आहे, मुख्यमंत्र्यांचं जे ऑफिस आहे, ते सगळ्या मीडियाचा ट्रॅक नक्कीच करतात. आत्ताच्या ही प्रेस कॉन्फरन्सवरनं माझी थेट मागणी आहे, मी हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांच्या ऑफिसला पोचवते, हे डॉक्युमेंट्स त्यांनी पाहावे. हा फार मोठा फ्रॉड आहे की त्यांनी LOI खोटे पेपर देऊन LOI घेतला, तो खोटा LOI देऊन स्टॅम्प ड्युटी घेतली, ती खोटी स्टॅम्प ड्युटी दाखवून सेल डीड करून घेतलं आणि सेल डीड नंतर ताब्यापर्यंत हे गेलं होतं. तर हे छोटं रद्द नुसतं होणारा फ्रॉड नाही, हा सरळ सरळ प्रचंड मोठा सरकारी जमीन ढापण्याचा फ्रॉड आहे आणि याच्या विरुद्ध कारवाई तात्काळ करावी अशी मागणी मी त्यांना करते.
ताई, मात्र zee 24 तासने जेव्हा हा मुद्दा उपस्थित केला, एक महत्वाचं नाव सातत्याने zee 24 तास दाखवते ते म्हणजे शीतल तेजवानीचं. हायकोर्टामध्ये शीतल तेजवानी अजून उपस्थित झालेली नाहीये. त्यासोबतच आज सुनावणी आहे, मात्र पोलीस स्टेशनला शीतल तेजवानी उपस्थित झालेल्या होत्या, वकील खारगे समितीसमोर त्यांचे गेलेले होते, मात्र त्यांच्याकडून कोणतीही ठोस माहिती किंवा त्यांच्या विरोधातले ठोस पुरावे अद्यापही समोर येत नाहीये.
नाही, आत्ताच्या घटकेला मी तर तुम्हाला जो पुरावे दिले आहेत ते LOI मध्ये त्यांनी असं खोटं दाखवलंय की शीतल तेजवानी जमिनीची मालक आहे आणि तिने लीजवर अमेडियाला दिलंय. अमेडियाने डेटा सेंटरसाठी ऍप्लिकेशन केलंय ज्याच्यात त्यांनी 98 लाखाचा खर्च केलाय मशिनरीमध्ये आणि त्यांना LOI जे पाहिजे होतं ते डेटा सेंटरसाठी होतं. आता ह्याच्यापेक्षा जास्त एकानंतर एक फ्रॉड, ती माहिती द्यायला त्या समोर नाही गेल्या तरी सुद्धा आता हे पेपर सांगतात, फॅक्ट्स काय आहेत ते पेपर समोर आहेत आणि चौकशीत त्यांची बाजू ऐकून घेणं ठीक आहे, पण मला असं वाटतं हे ओपन अँड शट आहे की हा एक प्रचंड मोठा फ्रॉड आहे.
शीतल तेजवानी.